नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी 106 जणांना हुतात्म्य पत्करावं लागलं. महाराष्ट्राला संघर्षाशिवाय काहीच मिळालं नाही. सीमा भागातील शेवटचं मराठी गाव महाराष्ट्रात येईपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील. बिदर, भालकी, बेळगाव, निपाणी, कारवारसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो. लढ्याला 65 वर्ष झाली, दोन पिढ्या मागे पडल्या. लवकरच सीमा प्रश्न सुटून एकसंघ महाराष्ट्र झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. चंदगड तालुक्यातील अडकूर येथे सत्कार सोहळा आणि शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ होते. अजित पवार म्हणाले, गेल्या 5 वर्षातील 1.5 वर्ष विरोधी बाकावर बसून अनेक वर्ष कोरोनात गेलं. उर्वरित 2.5 वर्षात चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी आम्ही 1600 कोटींचा निधी दिला. राजेश पाटलांनी मागितलेल्या प्रत्येक कामाला निधी दिला. काही कमी केलं होतं आम्ही? राजेश पाटलाला का नाही मतं दिली तुम्ही? आता चूक सुधारा. राजेश पाटील पुन्हा आमदार होत नाहीत तोपर्यंत या मतदारसंघात मी फेटा बांधणार नाही. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, राजेश पाटलांनी 1600 कोटींची विकास कामं केली, पण वैयक्तिक कामांकडे अपेक्षित वेळ देता आला नाही. कोणत्याही शासकीय योजना बंद झाल्या नाही. हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून शासकीय योजना गरिबांपर्यंत पोहोचवा. राजेश पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागं आम्ही हिमालयासारखे उभे आहोत. कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण बंद होणार नाही, उलट त्यात लवकरच रक्कम वाढवली जाईल. माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, जोपर्यंत अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाहीत तोपर्यंत यापुढे माझा वाढदिवस मी साजरा करणार नाही. अजितदादा पवार आणि हसन मुश्रीफ यांनी चंदगडसाठी भरभरून निधी दिला. त्याच्या उतराईसाठीच आज सत्कार सोहळा घेतला. आता यापुढेही चंदगडला झुकतं माप द्या. जनता गेल्या विधानसभेतील चूक नक्की सुधारेल. स्वागत शिवाजी नांदवडेकर यांनी केलं. यावेळी बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक जयसिंग चव्हाण यांनी करून राजेश पाटलांना पुन्हा आमदार करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी भिकू गावडे, अनिल फडके, रामाप्पा करिगार, बाबासाहेब पाटील मुगळीकर, भैयासाहेब माने, सुधीर देसाई, संतोष पाटील, शीतल फराकटे, दयानंद कानेकर, प्रवीण वाटंगी, अनिल साळुखे, संगीता पाटील, हेमांगी देसाई, महाबळेश्वर चौगुले, भरमान्ना गावडे, अशोकराव देसाई, अशोक पाटील, बाळासाहेब बांदिवडेकर आदींची उपस्थिती होते. आभार अभयराव देसाई यांनी मानले. सूत्रसंचालन RD Patil यांनी केलंय.